नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी दादा यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे न स्किप करता. तर मित्रांनो, सोयाबीन दरामध्ये होत आहे हळूहळू वाढ. गहू या ठिकाणी आवक 25 क्विंटल, कमीत कमी दर 2500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 2950 रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे 3400 रुपये क्विंटल. ज्वारी आवक 27 क्विंटल, कमीत कमी दर 10,150 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 10,325 रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे 10,500 रुपये क्विंटल. हरभरा जात आहे लाल, आवक 6277 क्विंटल, कमीत कमी दर 5550 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 5650 रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे 5895 रुपये क्विंटल. पुढील तूर आवक 2331 क्विंटल, कमीत कमी 9,901 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 10,275 रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे 10,485 रुपये क्विंटल. करडई जात नंबर 1 आवक 7 क्विंटल, कमीत कमी 4545 रुपये क्विंटल. करडई जात आहे सफेद, आवक 267 क्विंटल, कमीत कमी दर 3000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 3000. तर मित्रांनो, सर्वसाधारण दर आहे 4310 रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे 4440 रुपये क्विंटल. सोयाबीन आवक 14,014 क्विंटल, या ठिकाणी कमीत कमी दर 4455 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 4513 रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे 4552 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर शेतकरी दादा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.